नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्रातील 62 महामंडळापैकी सर्वात फेमस आणि सर्वांच्या आयुष्याशी निगडीत असं मंडळ म्हणजे ST महामंडळ. तर या ST महामंडळाची 2025ची भरती जून, जुलै किंवा ऑगस्टमध्ये होणार आहे. मग अशामध्ये ST bus driver आणि कंडक्टर यांची प्रशासकीय भूमिका काय आहे? परिवहन विभाग आहे, परिवहन विभागाच्या अंतर्गत परिवहन महामंडळ काम करतं आणि या महामंडळाच्या अंतर्गत सगळे बस कंडक्टर, ड्रायव्हर यांची भरती होते. प्रत्यक्ष शासनाशी यांचा डायरेक्ट संबंध येत नाही असं दाखवलं जातं, कारण मंडळ एक कार्यकारिणी मंडळ यांच्यावरती म्हणजे वॉच ठेवतं आणि बस कंडक्टर आणि ड्रायव्हर यांची पगार जी आहे तर ती सगळ्यात कमी आहे. मला वाटतं सगळ्यात जास्त शासकीय काम करणारी जर कुठली जात असेल तर ती फक्त कंडक्टर आणि ड्रायव्हर आहे. ज्या दिवशी हे स्टेअरिंगवरचे हात जर का थोडेसे जरी फिरले ना तर लोकांचं आयुष्य बर्बाद होईल. ही फार जिम्मेदारीची गोष्ट आहे. आणि ठीक आहे, हा भाग सध्या विषय चर्चेचा नाही आहे, पण या विषयावरती आपण नंतर चर्चा करूया की ही एवढी कमी जी पगार आहे बस कंडक्टर आणि ड्रायव्हरसाठी तर ही वाढलीच पाहिजे आणि निश्चितपणे ती वाढणार आहे, त्यात काही दुमत नाही, शंका नाही. हा फक्त एवढा आहे की ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहे तर त्या सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी काही आंदोलनं म्हणा किंवा काहीतरी लढा द्यावाच लागणार आहे, तो नंतरचा भाग राहिला. पण सगळ्यात अगोदर आपल्याला बस कंडक्टर आणि ड्रायव्हर बनणं भाग आहे. नंतर मग आपला सत्ता संघर्ष जो आहे तर तो नंतर लिहिलेलाच आहे. रामाला वनवास चुकला नाही, आपल्याला चुकणार आहे का? भरती व्हायच्या अगोदर किती वनवास आहे, भरती झाल्यानंतर देखील भरपूर असे म्हणजे काय अडीअडचणी असतात, पण ठीक आहे, आयुष्य चालत असतं. या समाजामध्ये आपल्याला एक मानाचं स्थान मिळवायचं असेल तर आपल्याला गव्हर्नमेंटची नोकरी मिळवणं हा आपला उद्देश आहे आणि त्या उद्देशामध्ये काही ना काही खारीचा वाटा व्हावा म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ST bus driver आणि कंडक्टर यांची प्रशासकीय भूमिका काय आहे? सरकारचे जे आहे हे जनकल्याणासाठी काम करत असतं आणि हे स्टेअरिंगवरचे हात आणि ते तिकीट देणारे हात जे आहेत तर हे सरकारचे डायरेक्टली हात आहेत. गोरगरीब जनतेला ते मदत करणारे हात आहे. मग त्यांचा प्रशासकीय भूमिका काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. आणि भरतीपूर्व ही माहिती तुम्हाला असायलाच पाहिजे. भरती पास व्हायची असेल तर ही म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तर हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आता ST महामंडळातील बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांची प्रशासकीय कामकाजातील भूमिका काय असते आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांच्या मनात काय प्रश्न आहे की सर ST driver आणि कंडक्टर म्हणजे फक्त गाडी चालवणं आणि तिकीट देणं बस एवढंच काम आहे का? नाही, या व्यतिरिक्त काय महत्त्वाचं काम आहे ते समजून घेणार आहोत. यामध्ये सरकारी फायदे मिळतात का ते आपण समजून घेणार आहोत. या पदाचं महत्त्व समाजात काय आहे ते समजून घेणार आहोत. या नोकरीत सन्मान आणि स्थैर्य मिळू शकतं का, काही प्रमोशन वगैरे काही दुसरे काही चान्सेस आहेत का ते पाहणार आहोत. आणि या क्षेत्रात करिअरच्या आणखी काय काय संध्या आहेत ते आपण समजून घेणार आहोत.
बघा, ST Mahamandal म्हणजे काय? ST Mahamandal हे महाराष्ट्र सरकारचं सार्वजनिक परिवहन यंत्रणेसाठी महत्त्वाचा अंग आहे. परिवहन हा विभाग आहे, मंत्रालयाचा एक विभाग आहे आणि त्या मंत्रालयाच्या विभागाअंतर्गत परिवहन महामंडळ आहे. आणि दररोज लाखो प्रवासी नागरिक जे आहे ते STवर अवलंबून असतात. जर का 3 दिवस जर ST बस जर बंद राहिली ना, तर अख्खं महाराष्ट्र घायाळ होतं. ही वास्तविक परिस्थिती आहे. कारण मग राहतोच काय उपाय तुमच्याकडे? हे जे अवैध प्रवासी करणारे हे जे प्रायव्हेट बसवाले आहेत, हे किती किती लूट करतात हे. तर त्यामुळे या ST जे बस आणि कंडक्टर आहे तर यांना एक मानाचं स्थान आहे. ठीक आहे, त्यांच्यावरती थोडासा अन्याय आहे, पण तो नक्कीच दूर होईल, यात काही दुमत नाही आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात, आदिवासी भागात ST म्हणजे जिवंत रेषा आहे. ती वाडी वस्ती तांडा असेल तर ती सगळेच्या सगळी एक जिवंत रेषा आहे. ही ST म्हणजे जिवंत रेषा आहे जी शहरांना जोडते. ही ग्रामीण भागातील प्रत्येक लोकांना शहरापर्यंत नेणारी जिवंत रेषा आहे. ST हे फक्त वाहन नाही, हे जनतेचं सरकारशी जोडल्या जाणारा एक पूल आहे, एक सेतू आहे. बस ड्रायव्हरची काय भूमिका असते आपण यामध्ये पाहूया. बस ड्रायव्हरची काय काय कामे असतात बघा. सगळ्यात अगोदर वाहनांचं नियंत्रण, कंट्रोलमध्ये वाहन तुमचं कधीही असायला पाहिजे, हे काय आहे. रस्त्याच्या नियमांचं पालन करणं आणि सुरक्षित वाहन चालवणं ही सगळ्यात महत्त्वाची जिम्मेदारी आहे. बाकीच्यांचाही जीव तुमच्यावर अवलंबून आहे आणि स्वतःचाही अवलंबून आहे. कारण बसचा जर ॲक्सिडेंट झाला तर सगळ्यात जास्त मरण्याचे चान्सेस कोणाचे आहेत? प्रवाशाचे आहेत की बस ड्रायव्हरचे आहेत? बस ड्रायव्हरचेच आहेत, राईट? कारण समोरच आहे, समोरून काही प्रोटेक्टिंग कव्हरिंग पण नाही आहे, राईट? तर त्यामुळे पहिला जो आघात होईल तर तो बस कंडक्टरला किंवा काय म्हणतात ड्रायव्हरला होईल. म्हणून सगळ्यात अगोदर वाहन नियंत्रणात चालवणे आणि सुरक्षित चालवणं हे महत्त्वाचं आहे. बरेचसे असे मी म्हणजे प्रायव्हेट ड्रायव्हर पाहिलेले आहेत की त्यांनी 20-20, 30-30, 25-25 वर्ष गाडी अशी चालवली की गाडीला धक्का नाही लागला. फक्त एक शेवटचा काहीतरी नुसती अशी करून अशी गाडी घेणार होतो, बस एवढं सांगायला असते नाही आहे. म्हणजे कितीही तुम्ही चांगले असला तरी क्षणात होत्याचं नव्हतं व्हायला एक क्षण पुरेसा असतो. म्हणून ह्या गोष्टीवरती सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, कारण भरपूर लोकांचं आयुष्य, स्वतःचं आयुष्य, कुटुंबाचं आयुष्य सगळे जे आहेत तर ती या एका गोष्टीवर डेव्हलपमेंट असतं. वेळेच्या तासाला पोहोचवणं, ठीक आहे, थोडंसं सरफेस लेवलला येऊया. आता वेळेच्या वेळेला आपली जी गाडी आहे, बस आहे, तर ती तिथे त्या स्टेशनला म्हणा किंवा बस स्टॉपला म्हणा पोहोचलीच पाहिजे. टाईम मॅनेजमेंट हे या नोकरीचं हृदय आहे. सगळ्यात जगातली अवघड आणि रटाळवाणं काम जे आहे, जे कोणालाच आवडत नाही, असं एक काम म्हणजे कुठलं? विनाकारण वाट पाहणे. वाट पाहणे हे सगळ्यात लेंदी आणि रटाळ काम आहे आणि बसची वाट पाहायला लागणं म्हणजे थोडंसं रटाळवाणंच वाटतं, राईट? तर वेळेच्या अगोदर पोहोचवणं, टाईम मॅनेजमेंट हे ड्रायव्हरच्या हातातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. Then वाहनाची देखभाल करणं, वाहनांच्या दैनंदिन तपासा करणं, ब्रेक, क्लच, टायर, लाईट व्यवस्थित चालू आहेत की नाही, या दैनंदिन चेकअप जे आहेत तर त्या प्रत्येक ड्रायव्हरला करावं लागतात. कोणताही बिघाड असेल तर वेळेस ती माहिती द्यावी लागते डेपोला आणि तिथे जाऊन बसचं काम करून घ्यावं लागतं. सुरक्षितता जे आहे, प्रवाशांचे प्राण जे आहेत तर ते तुमच्यावर सोपवलेले असतात. अपघात टाळण्यासाठी शांत, संयमी आणि सतर्क राहणं ड्रायव्हरनं गरजेचं असतं. दैनंदिन रिपोर्टिंगमध्ये आपली ट्रिप, आपलं डिस्टन्स, आपण बस किती किलोमीटर चालवली, हे ट्रिप, then प्रवासाचा वेळ किती वेळ लागला, बस स्टॉप आपण किती किती घेतले, याचा सगळा रेकॉर्ड जो आहे तर तो बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांना आपल्या दिवसाच्या शेवटी द्यावा लागत असतो. बस कंडक्टरची काय भूमिका असते यामध्ये ते बघा. तिकीट वितरण करणे आणि हिशोब ठेवणे, प्रवाशांना योग्य प्रकारचं तिकीट देणं, जिथपर्यंत जायचं आहे तिथपर्यंतच तिकीट देणं हे प्रवाशांचं म्हणजे सोय व्हावी म्हणून हे बस कंडक्टरचं काम आहे. दररोजच्या हिशोबाची जबाबदारी आणि कॅश बॅलन्स, दररोजचा जो हिशोब आहे तर तो हिशोब व्यवस्थित जसाच्या तसा ठेवणे आणि कॅश जे बॅलन्स आहे तर ते सबमिट करणे ही त्यांची जबाबदारी आहे. Then प्रवाशांशी संवाद ठेवणे, माहिती देणं, प्रवाशांना माहिती देणं, लहान मुलं असतील, गोरगरीब असतील, म्हातारे कोतारे असतील, एखादे आजोबा असेल, आजी असेल, त्यांच्याकडे काही सामान असेल तर त्यांना ते बसमध्ये ठेवायला किंवा उतरायला थोडीशी मदत करणे हे देखील काय आहे, कंडक्टरचं काम आहे. महिला, वृद्ध, दिव्यांग प्रवाशांना विशेष सहाय्य देणे, त्यांना बसण्यासाठी ज्या रिझर्व्ह केलेल्या ज्या खुर्च्या आहेत तिथे बसवणं हे यांचं कार्य आहे. कोणाला कुठे स्टॉप येईल किंवा कुठे उतरायचं आहे याच्याबद्दल विचार न करणे आणि त्यांची मदत करणे कंडक्टरचं काम आहे. बसमध्ये शिस्त राखणे हे प्रवाशांची शिस्त राखणे, शांतता राखणे हे कंडक्टरचं काम आहे. प्रवासात अडचणी व्हायला नको आणि वाद झाल्यास तोडगा काढणे हे काय बस कंडक्टरचं आणि ड्रायव्हरचं काम आहे. स्पेसिफिकली बस कंडक्टरचं. मोबाईलमध्ये तिकीट तपासणी, QR scan इत्यादी नवे बदल आत्मसात करणे. आता भरपूर जे प्रॉब्लेम होतात की बसमध्ये कॉमन प्रॉब्लेम कुठला आहे की सुट्टे नसणे, राईट? मग ते तिकिटावरती पाठीमागे लिहून देतात. मग आता नवीन QR कोडने काय की तिकीट येतं, QR कोडने पेमेंट झालं की नंतर जी मशीन आहे त्यातून तिकीट येतं, ते तिकीट फक्त त्यांना द्यायचं. म्हणजे ऑनलाईन डिजिटल पेमेंटने जेवढं पेमेंट आहे तेवढंच करता येतं. सुट्ट्यांचा जो म्हणजे त्या शनिवार रविवारच्या सुट्ट्यांनी सुट्टे पैशांचा जो प्रॉब्लेम आहे तर तो काय होतो की इथे म्हणजे आत्मसात करायचा आहे की तुम्हाला टेक्नॉलॉजी कशी असेल. ST कर्मचारी म्हणजे प्रशासनाचे प्रतिनिधी आहे. डायरेक्टली सरकार सरकारचे जे हाता आहेत म्हणजे ते बस कंडक्टर आणि ड्रायव्हर आहे. यांचं संघटना आहे, सरकार आणि जनता यांच्यामधील काय आहे दुवा पण आहे. तर वेळेवर सेवा देणं आणि हीच काय आहे त्यांची काय म्हणता येईल की ही सेवा करण्याची त्यांची काय आहे एक काय म्हणता येईल की ओवी आहे. Then अनेकदा शासकीय निवडणुका झाल्या, दंगल प्रसंग झाला, नैसर्गिक आपत्ती, यावेळी हेच कर्मचारी पुढे असतात. ज्या ज्या ठिकाणी काही शासकीय निवडणुका लागल्या की आपली लाल परी घेऊन बस आणि कंडक्टरला त्या कर्मचाऱ्यांना तिथं सोडावं लागतं. काही दंगल प्रसंग झाला असेल, काही लोकांना इव्हॅक्युएशन करायचं असेल, तिथून काढायचं असेल तर त्यावेळेस आपली लाल परी कामात नैसर्गिक आपत्ती असेल किंवा काही ट्रान्सपोर्टचं काम असेल तर बसला आतमधून त्याचे सीट काढून त्यासाठी ट्रान्सपोर्टसाठी देखील वापरले जातात. बऱ्याचशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी हे केलं जातं. नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस हेच कर्मचारी पुढे असतात. आणि गावोगावी पोहोचवणारा ST कर्मचारी म्हणजे डायरेक्टली चालतं फिरतं सरकार आहे. आता हे पद तुम्ही का निवडलं पाहिजे? बघा, यामध्ये वेतन श्रेणी आहे चांगली आहे, पेन्शन आहे आणि सामाजिक सुरक्षितता आहे. लोकांमध्ये समाजामध्ये एक मानाचं स्थान आहे, कुटुंबासाठी स्थैर्य आहे, आरोग्यसेवा, भविष्याची हमी, हे सगळं काही आहे. लेकराबाळांचं शिक्षण वगैरे सगळं काही आरामशीर होतं. म्हणजे डायरेक्टली तुम्ही सरकारचंच काम करतायत ना, तर सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला कसलीही चिंता नसते. स्वाभिमान आणि ओळख आहे. हा आता <clears throat> काही कंत्राटी भरती किंवा या बसचं खाजगीकरण होणार आहे अशा प्रकारच्या काही विकृत लोकांनी म्हणा किंवा ठीक आहे त्यामध्ये काही असू शकतं, काही सत्यता देखील असू शकते, पण मला नाही वाटत की ST बसचं खाजगीकरण शक्य आहे. कारण एवढ्या प्रमाणावरती जनता ही जी रोडवर आहे ही जनता दुसऱ्या कोणाच्या ज्यांच्या हातात काय म्हणता येईल की न दिसणारे चाकू आहेत किंवा हत्यारं आहेत, म्हणजे मला हे काय म्हणायचं आहे की हे जे प्रायव्हेट बस कंडक्टर जे आहेत ना तर त्यांच्यामध्ये ते आहेत, ती एवढी लुबडणूक करतात. तर सरकार डायरेक्टली या लोकांच्या म्हणजे लोकांकडे पाहून या सर्व जनतेला या लोकांच्या आहारी जाऊ देणार नाही किंवा त्यांचं भक्षण होऊ देणार नाही. म्हणून ST बसचं खाजगीकरण मला नाही वाटत की होणार आहे. हा काही नवीन ज्या प्रकारच्या बस आहेत एक सेपरेट चांगली सेवा देता यावी म्हणून त्यामध्ये काही प्रमाणामध्ये केलेल्या आहेत. पण ठीक आहे, सुरुवातीला कंत्राटी कामगार म्हणून बस ड्रायव्हर कंडक्टर नेमले, संघटना होतील आणि नंतर मग तुम्हाला त्यावरती एक प्रमोशन मिळेल किंवा एक स्थैर्य जे आहे तर ते मिळेल, नक्की मिळेल. पण एक गोष्ट आहे, सहजासहजी मिळणार नाही, त्यासाठी आंदोलन किंवा आपला हक्क मिळवण्यासाठी रोडवर उतरावंच लागणार आहे. 3 दिवस जर महाराष्ट्र बंद ठेवला तर सरकार हे नक्कीच गोरगरिबांच्या लेकरांसाठी काम करणारं आहे, ज्यांच्या हातात एवढा लोकांचा जीव आहे, म्हणजे जीवन असणार आहे, तर त्यांच्यावरती अन्याय होणार नाही. हे देखील मी सरकारच्या बिहाफमध्ये मला वाटतं की मी एक आश्वासन म्हणा किंवा एक पॉझिटिव्हिटी तरी एक नक्कीच राहू शकतो. आणि लाखो लोकांच्या आयुष्यातील दिवस चांगला करणारा माणूस असतो. करिअर ग्रोथ आहे. ड्रायव्हर, कंडक्टर ते ट्रेनिंग ऑफिसर, डेपो मॅनेजरपर्यंत तुमची यामध्ये काय होऊ शकते, पदोन्नती होऊ शकते. लक्षात ठेवा, STमध्ये काम करणं म्हणजे एक सरकारी नोकरी नाही, ती एक सामाजिक जिम्मेदारी आहे, सामाजिक जबाबदारी आहे. गावातलं लहान मुलं असो, शहरातल्या कार्यालयात जाणारा नोकरदार असू दे, सर्वांचं आयुष्य STवर अवलंबून आहे आणि ही नोकरी तुमचं आयुष्य बदलू शकते आणि यामुळे इतरांचंही आयुष्य बदलू शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही नोंद असतील तर त्या तुम्ही नोंदवू शकता. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून पाहत आहात ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तुमचे काही मत असतील किंवा अनावधानाने जर मी काही चुकून म्हणजे एखादा शब्द चुकला असेल, वाक्य चुकलं असेल तर तुम्ही ते अधोरेखित देखील करू शकता. This is all for this video. पुन्हा भेटूया. राम राम.